शुभ संध्याकाळ. गावाकडे जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी गेली होती भाजी आणायला, तर भाजी पाऊस आलाय त्याच्यामुळे आली निघून. मला भाजी दाखवायची ती तुम्हाला जळाली तसं मी शॉर्ट व्हिडिओ काढला आहे तो तर मी टाकणारच आहे. त्याच्यामध्ये बघा भाजीचं खूप वाटोळं झालं आहे. आणि काल गेले होते रक्षाबंधनला, तर काल खूप गडबड, पाऊस पाणी, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवणं तर काय झालंच नाही. आणि आता म्हटलं यावं भाजी तर बघून किती जळाली किती राहिली, तर भाजीचं काही राहिलं नाही, खूप जळाली भाजी पावसाने आणि उन्हाने. पाऊस पडून परत ऊन पडलं की जळून जाते. तर मेथीची भाजी काय थोडीफार मी आणली आहे घरी न्यायला, आणि जे काय आहे ती काय काय जळली काय काय राहिली. शापू आणि कोथिंबीर आहे तशी बरी, पण मेथी पूर्ण जळाली आहे, मेथीचं काहीच नाही राहिलं. आणि आत्तामध्ये पण पाऊस आला होता बघा, अवकाळी पाऊस, म्हणजे जेव्हा पावसाची सुरुवात होती त्याच्या आधीच यंदा पाऊस चालू झाला ना, आणि त्याच्यामध्ये मग आपली कोथिंबीर होती मळ्यामध्ये, तर काहीच राहिलं नाही कोथिंबीर. पण तुम्हाला माहिती आहे किती नुकसान झालं कोथिंबीरीचं. आणि मग त्याच्यावरती आम्ही भाजीची शेज चालू केली आणि आता हे शेज टाकले, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि हे आहे शेपू आणि मेथी. तर मेथी तर काहीच राहिली नाही, कोथिंबीर आणि शेपू काय करते काय माहिती. कोथिंबीरीला पण जास्त पाणी झालं की खालनं सडते कोथिंबीर, आणि शेपू भाजी पण दाट असेल तर ती पण सडते, जर पातळ असेल तर टिकते कशी तरी, असे भाज्यांचं. आणि म्हणून म्हणलं एडा घालून यावं जरा, फिरून यावं जरा. आणि काम पण नव्हतं एवढं काय रानात. तर मग सकाळी तिकडून आले गावावरनं, आणि मग आता म्हटलं यावं एडा घालून. आतेबाई म्हणल्या जा कुत्रे बित्रे आहे ते का रानात बघ, तर आहे तीच कुत्रे इथं, त्यांना लई वैताग आणला कुत्र्यांनी, एक भाजीमध्ये नाचतात, त्याच्यामुळे त्यांना चांगला हाणून लावावं लागेल. आणि मग म्हणले ये येडं घालून बघ आहेत का कुत्रे बित्रे, पण भाजी पण किती जळली काय राहिली काय ये बघून, म्हणून मग आले होते मी. तर खूप जळाली भाजी, ही चालवली बघा ताजी ताजी मस्तपैकी, पण काय सगळीच अशी नाही, निवडून निवडून काही कुठं अशी आहे कुठं सगळी खराब झाली आहे. तर पाऊस मला वाटलं आलाय म्हणून मी आली खाली, तर तुम्हाला दाखवते मी भाजी. वर आली होती मी, चालली होती, मला वाटलं पाऊस टिपकाय लागला, आलाय तशा जवळच पाऊस, पण असू द्या तुम्हाला भाजी दाखवते आणि मग जाते, कारण व्हिडिओ काढणं पण होईना घरच्या ह्याच्यामुळं, आणि कुठं बाहेर गेलं तर होतच नाही, कारण पोरं गाडीवरती पाऊस पाणी, त्याच्यामुळं लय ॲडजस्ट करायचं लय अवघड आहे. आणि त्यामध्ये ह्यांचं काम बघून सगळं बघायला लागतंय. तर हे काल कामावरून आले, त्यांच्या कामाचं झालं नियोजन, नंतर आल्यानंतर मग आम्ही गेलो तर 1-1:30 वाजली होती, नाही सॉरी 4 वाजले होते, 4-5 वाजता आम्ही गेलो, तर घरी 7 वाजता पोचलो. तर ही बघा आपली शेपू भाजी आहे, आणि इकडं मेथी पूर्ण जळाली, तुम्हाला दाखवते मी.
हे बघा मेथीची भाजी आपली सगळी जळायला लागली, सगळी मेथी काहीच नाही राहिली. तशी पावसात नाहीच राहत मेथी, ऊन पडलं की. हे बघा दिसते का तुम्हाला, सगळी जळायला लागली. आणि बाकी आहे मग थोडीशी कोथिंबीर आणि शापू जरा चांगली आहे. हेच फक्त मेथीनीच सगळा सारा सगळंच बसवलं आहे, काहीच नाही राहिलं. जाऊ द्या, हाय हे पण ते पण नाही गॅरंटी नाही त्याची पण, कारण बाकी पाऊस कसला उतारलाय. हे बघा काळा झरच निसता, त्याची सुद्धा गॅरंटी नाही काय राहते का नाही काय माहिती. जाऊ द्या, ह्या वर्षी काही केलंच नाही म्हणायचं, रानातच सोडून द्यायचं. ह्या वर्षी आपण केलंच नाही, गेल्या वर्षी काय असेल ते असेल. आणि आता पुढचा दिवस काय आला तेव्हा एक करायचं काय असेल ते. ह्या वर्षी विषय सोडून ह्या वर्षी म्हणायचं नुसता आराम केला, रानात काही काम केलंच नाही असं धरायचं आणि चालायचं, हे का नाही, काय करायचं मग, असं द्या जाऊ द्या. तर चला आता जाते घरी. पाऊस उतरला तिकडं. आत्याबाई म्हणते लय उशीर जाऊन बसली आहे, नंतर उशीर होईन संध्याकाळ स्वयंपाकाला, पोरांचा परत राडा असतो या. आणि व्हिडिओ अपलोड करते थोड्या वेळाने माझं आवरल्यानंतर. तर आता निघतोय घरी आम्ही. आलं बघा वाटेला, तिथं कुत्रे येते पुढं, ते कुत्रे पण हाणावं लागते. लय वैताग आणलाय त्या कुत्र्यांनी. एक बसते ती भाजीत येऊन राडा करते ती. आता नाही गेली भाजी, पण मला वाटते इकडून खालनं वरण आता भाजीतच जाते नाही, तर ती पण हाणून लावते आणि तिथनं जाते घरी, है ना. आणि धाप वगैरे काय लागत नाही बरं का मला. <laughs> तुम्हाला वाटते धाप लागते का काय, असं चालताना काय होतं, गडबडीत असली का नाही मी, मग धाप लागल्यासारखं होतंय. घास पण बघा आपला किती छान आलाय, मस्तपैकी घास पण आलाय भारी. आता ह्या वातावरणात चांगला येतो ह्या घास, पण भाजीपाला काही टिकत नाही. हे तर एक शेज टाकले त्या दिवशी, एक 8-10 दिवस झाला असतं इथं शेज टाकलेलं, ते पण आता उगवलं आहे चांगलं, पण आता गवतच खंडीभर आलं आहे त्यात. आता त्याला आपण औषध मारायला सांगते, तसं काही ते जाणार नाही. तर चला भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आताचा एवढाच, आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.